काय सांगाल, काल शिष्टमंडळ आलतं, भेट झाली तुमची, चर्चा झाली, सकारात्मक चर्चा देखील झाली तुमची. तुमची जी मागणी होती काहीतरी ड्रॉप तुम्ही मागितलंय, ते ड्रॉप तुम्हाला आलंय का? आणि आला असेल तर त्या ड्रॉपमध्ये काय लिहिलंय?
काल उशिरा का होत नाही, सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ आलं, त्यात आलेल्या सर्व लोकांचे मी आभार व्यक्त करतो. काल त्यांचं म्हणणं होतं उपोषण सोडा. आम्ही त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालं. त्यांना आम्ही सांगितलं की उपोषण सोडायचं कोणत्या बेसवर, तर त्या संदर्भात आम्ही काही तुमच्याकडनं लिखित गोष्टी आम्हाला जर मिळाल्या तर आम्ही विचार करतो, असं त्या ठिकाणी चर्चा झाली. चर्चा जरी सकारात्मक झालेली असली, त्यांनी ते लेटर जरी पाठवलेलं असलं, ते लेटर परिपूर्ण नसल्यामुळं आणि ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत या लढ्यामध्ये योगदान दिलंय, जे या विषयाचे तज्ज्ञ आहेत, न्यायालयीन लढ्याच्या बाबतीत, या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा अभ्यास आहे, अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं मी काल सांगितलेलं होतं. आज बरेच लोक या ठिकाणी जालन्यात येणार आहेत आणि या सर्व लोकांशी चर्चा करून जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल, जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाधानी होत नाही, जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू आहे. ज्या दिवशी या विषयातले सगळे तज्ज्ञ समाज म्हणेल की दीपक भाऊ आपण उपोषण सोडायचं, मी सोडेल, आणि नाही तर मी तो उपोषण म्हणजे आमरण उपोषणाला बसलेलो आहे, मी शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा चालू आहे.
आता तुमचं इथं चर्चा होणार आहे, तुमच्या काही शिष्टमंडळ असतील, अभ्यासक असतील, त्या संदर्भ त्या संदर्भात त्या लोकांसोबत तुमची चर्चा होणार आहे. किती वाजता साधारणतः ही चर्चा होईल, किती वाजता तुमची बैठक संपेल आणि तुम्ही त्यानंतर जे निर्णय घेणार आहात, जे तुम्ही सूचना करणार आहात त्या ड्रॉपमध्ये दुरुस्त करण्यात त्याला साधारणतः तुम्ही किती वाजेपर्यंत?
आता याला आपण टाइम लिमिट नाही सांगू शकत. काल रात्री आमचा उशिरा मेसेज गेला लोकांना, आणि पावसाचे दिवस आहेत, प्रवासाच्या अडचणी आहेत, त्याच्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागातून पार मुंबईपासून नागपूरपासून सगळे लोक या ठिकाणी ज्याला ज्याला या गोष्टीतलं नॉलेज आहे ते लोक इकडं जालन्याकडे निघालेले आहेत. आता कोणी एक तासात येईल, कोणी चार तासात येईल. आता त्यांचा येण्याचा टाइम मला माहित नाही, इथं आल्यानंतर चर्चा किती टाइम चालेल ते मला माहित नाही, चर्चा झाल्यानंतर ते ड्राफ्ट विषयी ते समाधानी आहेत का ते मला माहित नाही. बरं, त्यांनी सांगितलं की हा ड्राफ्ट आम्हाला पाहिजे, शासनाच्या वतीनं तो आज आम्हाला मिळतो की नाही ते माहित नाही. त्याच्यामुळे आता पुढच्या वेळी टाइम टाइम बॉन्डिंग मध्ये हा कार्यक्रम नाही ना. माझा आमरण उपोषण आम्ही तर दिलेलं आहे ना, उद्या प्रत्येक आमदार खासदाराच्या घरासमोर ढोल वाजवणे. माझं आज उपोषण सुटलं ते कॅन्सल, नाहीतर उद्याचा आमचा प्रोग्राम ठरलेला आहे. उद्या परवा माझं उपोषण संपलं तर ठीक आहे, नाहीतर एक तारखेला संपूर्ण राज्यभरामध्ये चंक चक्काजामचं आम्ही आवाहन केलं ते सुद्धा कंटिन्यू आहे. एक तारखेपर्यंत माझं जर उपोषण सुटलं तर ठीक, नाहीतर दोन तारखेला इथं राज्यभरातील समाजाच्या महत्वाच्या लोकांची, ज्यांचं या लढ्यामध्ये, या सगळ्या संघर्षामध्ये, या चळवळीमध्ये काम आहे, या सगळ्या लोकांची आपण एक बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये मग दोन तारखेला दिशा ठरल.
म्हणजे दोन तारखेपर्यंत आमचं जे ठरलेल्या गोष्टी आहेत त्या ठरलेल्या आहेत. ज्या दिवशी हे तज्ज्ञ मंडळी समाज बांधव म्हणतील की या दिवशी आता आपल्याला थांबायचंय, त्या दिवशी उपोषण सुटेल, नाही तर मग हे उपोषण आमचं चालूच आहे.
बरं, शेवटचा सवाल होणार आहे की तुमची साधारण अकरा ते बाराच्या सुमारास भेट घेण्याची शक्यता आहे. दौरा देखील त्यांचा आला त्या पद्धतीने अं, ते तुम्हाला उपोषण सोडण्याची विनंती करू शकतात.
नाही, हे पहा, पंकजाताई या पालकमंत्री आहेत, त्या आमच्या मोठ्या भगिनी असल्या तरी आईच्या भूमिकेत ते कालही बोलल्या. त्यांना आमच्याविषयी काळजी असणं साहजिक आहे, माझ्या तब्येतीविषयी, कारण काल सुद्धा या ठिकाणी रात्री दोन सलाईन या ठिकाणी लावल्या, त्याच्यामुळे आता थोडंसं बोलता येतंय जोरात. तर माझ्या काळजीपोटी माझ्या स्वास्थ्य आरोग्याविषयी चिंता आहे, त्यांना असं वाटतं की एकतर मी उपोषण सोडावं, दुसरी गोष्ट सरकार पॉझिटिव्ह असं त्यांचं मत आहे, पण त्यांची भावना त्यांची भूमिका त्यांच्या जागी, माझी भावना माझ्या माझी भूमिका माझ्या जागी. समाज महत्वाचा आहे, मी महत्वाचा नाही, ताई महत्वाच्या नाही, मुख्यमंत्री महत्वाचे नाहीत. त्याच्यामुळे समाज जी गोष्ट बनेल, लोक म्हणतात की समाजानं मला डोक्यावर घेतलंय, मला समाजाच्या डोक्यावर नाही बसायचं, मला समाजाच्या हृदयात राहायचंय. त्याच्यामुळे जे समाज म्हणल, जे समाज हिताचं असेल ते मी ठरवल. मी समाजाचं ऐकल, बाकी कुणाचं ऐकण्याला म्हणजे कसं ऐकणार हा विषय आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी देखील तुमच्याशी फोनवरून संवाद साधला.
हम्म हम्म
सकारात्मक होते दोघांची. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मुख्यमंत्री महोदयांसोबत सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी सांगितलं तुम्ही चर्चेला या, आपल्याला हे करायचं. तर मुख्यमंत्री साहेब, आपणच दोन हजार चौदाला आश्वासन दिलं होतं, आपण म्हणालो की माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे कागदपत्र आहे. तर साहेब या दहा वर्षात काय केलं आपण? या दहा वर्षात काय केलं? तुमच्यावर विश्वास ठेवावा आम्ही कसा? गोड गोड बोलण्याचं खूप झालं ना, गोड ते गोड खाल्ल्याने जास्त ते शुगर होती, डायबिटीज भानगडी ते परवडत नाही, गोड जास्त आरोग्यासाठी घातक असतं ते. त्याच्यामुळं फडणवीस साहेब जरी तुम्ही म्हणले, आता तुमच्यावर समाजाचा विश्वास राहिलेला नाही ना, त्याच्यामुळे तज्ज्ञ लोक समाज जे म्हणल त्या पद्धतीने पुढे जाता येईल.
बोलले का?
काय
तुमच्यावर विश्वास नाही राहिला.
असं असं नाही बोललो, पण हे आता जे उद्याच्या काय निर्णय प्रक्रिया होणार आहे त्या पद्धत जे आहे ते खरं आहे ना. दहा वर्षात काय केलं फडणवीस साहेबांनी? दहा वर्षात त्या प्रोसिजर जे काय असेल ते काय फॉलो केले नाही. आता आम्हाला सांगतात, आम्हाला आता एक माझ्या बुद्धीनं मला एक समजतं, धनगर जे छत्तीस नंबरला आहेत धनगड, ते धनगर असं वाचावे, हा जी आर काढता येत तर काढावा, नसन काढता येत तर तसं एक शिफारस पत्र राज्यपालाच्या सहीनं राष्ट्रपतींकडे पाठवावं, केंद्रात पाठवावं दिल्लीत, किंवा हे धनगड धनगर याची शब्द दुरुस्ती करून ते बहाल करू शकतात. तसं इतर राज्यांमध्ये झालेलं आहे. मग त्याला एक दिवसात होतं, आठ दिवसात होतं, पंधरा दिवसात, महिन्यात, एक वर्षात, हे माझ्यापेक्षा जास्त सीएम साहेबांना माहिती आहे. त्यांच्याकडे तज्ज्ञ आहेत, वकील लोक आहेत, सगळे अभ्यासू मंडळी, त्यांनी ठरवावं. मला इतकं कळतं, संविधानानं दिलंय, यादीमध्ये आम्ही आहोत, घटनादत्त अधिकार आहे, देवाभाऊंनी ते वचन दिलंय, ते काय करायचं ते करावं, देवाभाऊंनी वचन पाळावं.
यासाठी तुमचं शिष्टमंडळ अं, बोलवलं आहे त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी यावं, त्या संदर्भात काही चर्चा तुमची झाली का? शिष्टमंडळासोबत बैठकीत जाण्यास तुम्ही तयार आहे?
आता हा विषय रात्री झाला, मी आता आपल्या समोर बोलतोय, अजून माझ्या पुढे लोकच, हे आमचं शिष्टमंडळ नाही आहे, हे आमचे इथले काम करणारे माणसं आहेत. हे शिष्टमंडळ म्हणजे जे तज्ञ आहे त्याच्यामध्ये, मी पण नाही जाणार आहे मुंबईला, गेलो तर आम्ही जाऊ, जाण्याबद्दल वाद नाही, कारण चर्चेतून मार्ग निघतात. आम्ही असं म्हणत नाही की इथं शिष्टमंडळाने इथं या चर्चा करावा असं नाही, आम्ही लोकही पाठवू, त्याच्याबद्दलही काही वाद नाही. मी आज उपोषणाला बसलो, उद्या जर आमच्या सहकाऱ्यांनी म्हटलं की आपण उद्या जाऊन सीएम साहेबांसोबत चर्चा करू, आमचे